राधाकृष्ण मंदिराचे भूमिपूजन, पवार कुटुंब करणार संपूर्ण खर्च. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर bibi येथील संत श्री सेवालाल महाराज मंदिरालगत सकल बंजारा समाजाच्या उपस्थितीमध्ये श्रीकृष्ण राधा मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. या मंदिराच्या बांधकामाचा संपूर्ण खर्च लिंबाजी पवार हे करणार आहेत. bibi येथील सेवानिवृत्त ए पी I Limbaji Pawar हे सन दोन हजार सतरामध्ये सहकुटुंब द्वारकाधाम यात्रेला गेले होते. द्वारकाधीशाच्या मंदिरात दर्शन घेताना लिंबाजी पवार व त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांनी आपल्या गावी म्हणजे bibi येथे राधाकृष्णाचे मंदिर बांधण्याचा संकल्प केला होता. दरम्यान आज सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अनुषंगानं त्यांनी आपल्या भावना समाजापुढे मांडल्या. त्यावर सर्व समाजाच्या वतीने संत श्री लक्ष्मण चैतन्य बापूजी मा जगदंबा तसेच संत श्री सेवालाल महाराज यांच्या मंदिराच्या बाजूला खाली असलेल्या जागेमध्ये राधाकृष्णाच्या मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. या मंदिराच्या बांधकामासाठी लागणारा संपूर्ण खर्च पवार दाम्पत्य करणार आहे. यावेळी बंजारा समाजाच्या महिला व पुरुषांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. भूमिपूजनानंतर अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
Tika fore melda si uden atana laglayo.
मी आहे.